तर मंत्री Jaykumar gore यांच्या विरोधात लिहिणारे पत्रकार तुषार खरात यांच्यावरती सातारा जिल्ह्यात पोलीस ठाण्यात आठ पेक्षा जास्त गुन्हे दाखल करण्यात आलेत. यातील एक तक्रार ही Jaykumar gore यांनी स्वतः दहिवडी पोलीस ठाण्यात दिली आहे. मुंबईतनं तुषार यांना ताब्यात घेऊन साताऱ्यात आणण्यात आलंय आणि अॅट्रॉसिटीच्या कलमाखाली वडूज पोलिसांनी त्यांना अटकही केली आहे. न्यायालयानं तेरा तारखेपर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. तुषार यांच्यावरती आणखी गुन्हे दाखल होण्याचीही शक्यता आहे.
लय भारी यूट्यूब चॅनलचे पत्रकार तुषार खरात यांच्यावरती जवळपास साताऱ्यात दहा पेक्षा जास्त गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्याच्यातील काही गुन्हे हे दखलपात्र आहेत आणि काही गुन्हे हे अदखलपात्र आहेत. याहीपेक्षा जास्त गुन्हे दाखल होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असे एकंदरीत जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख यांनी सांगितलेलं आहे. याच्यामध्ये असं आहे की मंत्री Jaykumar gore यांच्याबद्दल जी काही पाठीमागे एका महिलेनं तक्रार दाखल केलेली होती आणि त्या तक्रारीची नोंद घेत त्यांच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र त्या केसचा निकाल हा निर्दोष सुटल्यानंतर हा सगळा गदारोळ उठलेला आहे. तुषार खरात हा वारंवार Jaykumar gore यांच्या विरोधात लिखाण करत आलेला होता. जवळपास पंच्याऐंशी बातम्या त्याने Jaykumar gore यांच्या विरोधात केल्याचं Jaykumar gore यांनी सभागृहामध्ये मांडलेलं होतं आणि हक्कभंगाची तक्रार त्यांनी नोंदवलेली होती. ती सभागृहाने दखल घेतल्यानंतर हे गुन्हे पटापट दाखल झालेले आहेत. मात्र ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, ह्याच्यावर जे काही गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत त्यातल्या वडूज पोलीस ठाण्यामध्ये तुषार खरात यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्या गुन्ह्याखाली त्यांना अटक करण्यात आलेली आहे. वास्तविक त्यांना ताब्यात मुंबईतून घेऊन पोलीस साताऱ्यात आलेले होते. वडूज न्यायालयामध्ये काल ज्यावेळेला त्याला न्यायालयात हजर केलं त्यावेळेला त्याला या येत्या गुरुवारी म्हणजे तेरा तारखेपर्यंत त्याच्यावरती पोलीस कोठडी त्याला सुनावलेली आहे. ॲट्रॉसिटीमध्ये पाटोळे नामक व्यक्तीने त्याच्या विरोधात तक्रार दिलेली आहे. जातीवाचक उल्लेख करून त्याला मारहाण केली असा आरोप या सचिन तुषार खरातवर लावण्यात आलेला आहे आणि त्यानुसार त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की Jaykumar gore यांनी स्वतः दहिवडी पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी खंडणीचा खंडणी मागत असल्याबाबतचं सांगितलेलं आहे आणि त्यानुसार त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाच कोटीची खंडणी मागितलेली आहे. आता पोलीस ह्याच्यामध्ये खरं तर सखोल कशा पद्धतीने तपास करतात हा एक भाग महत्त्वाचा आहे, कारण खंडणी मागताना त्यांनी त्याच्या संदर्भातले पुरावे पोलिसांकडे कोणते नेमके आलेले होते आलेले आहेत, Jaykumar gore यांच्याकडे कोणते पुरावे आहेत, ते पोलिसांकडे कशा पद्धतीने सादर केले जात आहेत आणि त्यानंतर तुषार खरात याच्यावरती त्या अनुषंगाने कशा पद्धतीनं तपासाची वाटचाल सुरू होते हे एकंदरीत काही दिवसांमध्ये दिसू शकणार आहे. एकंदरीतच सध्या आता तुषार खरातच्या बाजूनं आता एक वेगळी पत्रकारांची संघटना उभी राहताना पाहायला मिळते, त्याची बाजू मांडताना पाहायला मिळतात. मात्र दुसऱ्या बाजूला Jaykumar gore यांचे समर्थक मात्र तुषार खरात यांच्या विरोधात बोलताना पाहायला मिळत आहे.